प्रेग्नन्सी प्लॅन करण्याच्या आधी काही टेस्ट करायची गरज आहे का? कुठची औषधं घ्यायची गरज आहे का? ही दुसरी एक कॉमन क्वेरी असते. अशी कुठची टेस्ट आहे का ज्याच्यानी कळेल आपल्याला की प्रेग्नन्सी राहील? बरेच लोकं विचारतात की आम्हाला फर्टिलिटी टेस्ट करायची आहे. तर अशी फर्टिलिटी टेस्ट नावाची कुठचीही टेस्ट नाही. काही चाचण्या ज्या उपलब्ध आहेत त्या इन रेट्रोस्पेक्ट किंवा ज्या कपल्सना प्रेग्नन्सी राहत नाही आहे त्या कपल्समध्ये असं काही कारण आहे का, असं काही ठोस कारण आहे का, हे शोधण्यासाठी ह्या सगळ्या टेस्ट तयार झालेल्या आहेत. ह्या सगळ्या टेस्ट जरी नॉर्मल असेल तरी असं कोणीही सांगू शकत नाही की ह्या कपलना प्रेग्नन्सी राहीलच. सो हा एक गैरसमज दूर करायला हवा की अशी फर्टिलिटी टेस्ट नावाची कुठचीही टेस्ट नाही आणि सगळ्या टेस्ट जरी नॉर्मल असल्या तरीसुद्धा प्रेग्नन्सी राहण्यासाठी काही वेळ लागू शकतो. परंतु काही टेस्ट अशा आहेत की ज्या प्रेग्नन्सीच्या आधी जर केल्या तर त्याचा आपल्याला फायदा होतो पुढचं प्लॅनिंग करण्यासाठी. फॉर एक्झाम्पल, तुमचं हिमोग्लोबिन लेवल, तुमच्या शरीरातली हिमोग्लोबिनची पातळी किती आहे. आता जर खूपच कमी हिमोग्लोबिन असेल, ज्याला आपण अनिमिया म्हणतो, तर प्रेग्नन्सीमध्ये अनेक वेगवेगळे कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात, बाळाची वाढ कमी होऊ शकते. त्यामुळे जर अनिमिया असेल तर प्रेग्नन्सी अटेम्प्ट करण्याच्या आधीपासूनच त्याचे करेक्टिव्ह स्टेप्स, औषधं घेणं, काही डायटरी चेंजेस करणं, अनिमिया का आहे याचं कारण शोधणं हे महत्त्वाचं आहे. थायरॉईड टेस्ट. थायरॉईडच्या आजाराची लक्षणं ही खूप कमी प्रमाणात दिसतात. बऱ्याचदा ब्लड टेस्ट करूनच आपल्याला हे कळतं की ह्या व्यक्तीमध्ये थायरॉईड लेवलची अबनॉर्मलिटी आहे. आणि जर थायरॉईड लेवल जास्त असेल किंवा कमी असेल, दोन्हीपैकी काहीही असेल तरी प्रेग्नन्सी आणि कन्सेप्शन ह्या सगळ्यावर त्याचा परिणाम होतो. तिसरी टेस्ट म्हणजे ब्लड शुगर. ब्लड ग्रुप संबंधी अनेक जोडप्यांमध्ये थोडं कन्फ्युजन आहे की आमचा ब्लड ग्रुप एक आहे, मग काही प्रॉब्लेम आहे का, किंवा आमचे वेगवेगळे ब्लड ग्रुप आहेत म्हणून काही प्रॉब्लेम आहे का? तर असं काही नाही. आई आणि वडिलांचा ब्लड ग्रुप काहीही असेल तरी प्रेग्नन्सी राहण्यावर त्याचा काही एक परिणाम होत नाही. ब्लड ग्रुपचा इम्पॉर्टन्स हा RH negative फॅक्टर्सशी लिंक्ड आहे आणि आईचा जर ब्लड ग्रुप निगेटिव्ह असेल आणि वडिलांचा ब्लड ग्रुप जर पॉझिटिव्ह असेल तर मग प्रेग्नन्सीवर त्याचे काही रिपरकशन्स होऊ शकतात किंवा आपल्याला काही ॲडिशनल टेस्ट करायला लागतात, काही इंजेक्शन्स वापरायला लागतात, जेणेकरून फ्युचर कुठच्याही प्रेग्नन्सीमध्ये त्याचा त्रास होऊ नये.
ह्याबरोबरच एक HB electrophoresis नावाची टेस्ट आहे, तीसुद्धा जरूर करावी. कारण HB electrophoresis ही टेस्ट आपल्याला हे सांगते की या पर्टिक्युलर व्यक्तीच्या शरीरामध्ये हिमोग्लोबिन जे बनतं आहे त्याच्यामध्ये काही ॲबनॉर्मॅलिटीज आहेत का. फक्त हिमोग्लोबिनची लेवल नाही, हिमोग्लोबिन जे बनतं आहे त्याच्यात काही ॲबनॉर्मॅलिटीज आहेत का. आणि तुम्हाला सगळ्यांना थॅलेसेमिया हा आजार माहीत असेलच. सो थॅलेसेमिया ट्रेट किंवा थॅलेसेमिया मायनर ही जी कंडिशन असते ती HB इलेक्ट्रोफोरेसिसवर कळते. सिकल सेल डिसीज किंवा सिकल सेल ट्रेट असेल, सो ट्रेट म्हणजे त्या पर्टिक्युलर व्यक्तीच्या शरीरामध्ये ते जीन्स आहेत पण त्या व्यक्तीला तो आजार नाही, हे आपल्याला प्रेग्नन्सीच्या आधी कळणं आवश्यक आहे. आणि जर आईचं HB electrophoresis test abnormal असेल तर वडिलांची टेस्ट करूनसुद्धा आपल्याला हे बघायला लागेल की होणाऱ्या बाळामध्ये ह्या जीन्समुळे आजार होण्याची शक्यता किती प्रमाणात आहे. त्याच्यामुळे HB electrophoresis ही टेस्ट आहे जी फार पॉप्युलर नाही आहे, पण ती करून घ्यावी. याबरोबर काही इन्फेक्शन्स असतात ज्याला सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीजेस असं म्हणतात. HIV, hepatitis B, hepatitis C ही त्याची प्रमुख उदाहरणं आहेत आणि या सगळ्याची ब्लड टेस्ट अवेलेबल आहे तुम्हाला हे इन्फेक्शन आधी कधी झालं आहे का हे बघण्यासाठी. सोनोग्राफीबद्दल पण बऱ्याचदा विचारलं जातं. सोनोग्राफी ही एक नॉन इन्व्हेसिव्ह टेस्ट आहे. त्याच्यात अनेक अशा गोष्टी आपल्याला कळू शकतात की ज्याच्या प्रेग्नन्सी राहण्यावर किंवा बाळ वाढण्यावर परिणाम होतो. बऱ्याचदा युट्राईन ॲबनॉर्मलिटीज म्हणजे गर्भाशयामध्ये काही जर स्ट्रक्चरल ॲबनॉर्मलिटीज असतील तर त्या सोनोग्राफीवर कळतात. अर्थात सोनोग्राफीसुद्धा ही खूप डिटेल इन्व्हेस्टिगेशन, कुठची सोनोग्राफी करतं, कुठच्या सेंटरमध्ये, डॉक्टर कसे करतात, ह्या अनेक गोष्टींवर ज्याला आम्ही ऑब्झर्वर डिपेंडंट म्हणतो त्या प्रकारचं इन्व्हेस्टिगेशन आहे. पण जर शक्य असेल तर सोनोग्राफी करणं is a good thing, not a must. So ह्या सगळ्या टेस्ट करून आपल्याला हे समजून घ्यायचं आहे की अशी काही अबनॉर्मलिटी आहे का ज्याच्यामध्ये आपण प्रेग्नन्सी अटेम्प्ट करण्याआधी ट्रीटमेंट चालू केली पाहिजे. जसं हिमोग्लोबिन कमी असेल तर आयर्न किंवा विटॅमिनची औषधं द्यायला लागतात. थायरॉईड लेवल ॲबनॉर्मल असेल तर त्यासाठी औषधं द्यायला लागतात. Blood sugar, blood pressure check करून घ्या वेगवेगळ्या वेळेला आणि जर पर्सिस्टंटली ब्लड प्रेशर जास्त असेल तर काही त्याच्यासाठी ट्रीटमेंट्स चालू करायला लागतात, जेणेकरून आपण प्रेग्नन्सी अटेम्प्ट करण्याच्या आधी आपल्या शरीराचे सगळे पॅरामीटर हे नॉर्मलच्या जवळ किंवा नॉर्मलाईज करू शकतो.
ह्याच्या व्यतिरिक्त पुरुषांसाठी सिमेन ॲनालिसिस टेस्ट आहेत, बायकांसाठी अनेक हॉर्मोन्सचे टेस्ट अवेलेबल आहेत आणि अनेक हेल्थ चेकअप्समध्ये किंवा लॅब्समध्ये त्याचे पॅकेजेस बनवली जातात. आता ह्या सगळ्या ज्या टेस्ट आहेत त्याची सगळ्या कपल्सना गरज नसते. बऱ्याचदा मुलं येतात किंवा मुलीसुद्धा विचारतात की प्रेग्नन्सी आम्ही प्लॅन करतोय, त्याच्या आधी सिमेन टेस्ट करून घेऊ दे का माझ्या पार्टनरला, माझ्या नवऱ्याला? तर याचं उत्तर नाही असं आहे. ऑफकोर्स काही पर्टिक्युलर कंडिशन्समध्ये जेव्हा पुरुषांमध्ये डायबिटीस आहे किंवा दुसरे काही क्रॉनिक इलनेसेस आहेत, आधी कॅन्सरसाठी ट्रीटमेंट घेतली आहे, ज्याच्यामध्ये सिमेन काउंटवर परिणाम होऊ शकतो, ऑर काही अबनॉर्मलिटीज आहेत, जसं इजॅक्युलेशन डिस्फंक्शन आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला इंटरकोर्स नीट करता येत नाही, अशा जर काही गोष्टी असतील तर मग ऑब्व्हियसली डॉक्टरांच्या सल्ल्याने अनेक वेगवेगळ्या टेस्ट करायला लागतात. पण ह्या टेस्ट स्पेसिफिक सिच्युएशनसाठी आहेत, ह्या सगळ्यांसाठी नाहीत. So common test, again I am repeating, CBC किंवा haemoglobin level, haemoglobin electrophoresis, thyroid levels, blood sugar level आणि HIV, HBsAg, HCV आणि ब्लड प्रेशर मेजरमेंट. हे बेसलाईन करणं सगळ्यांसाठी आवश्यक आहे आणि आजच्या काळात सहज शक्यसुद्धा आहे. सोनोग्राफी पोटाची जमली तर जरूर करून घ्या. आता प्रेग्नन्सीसाठी जेव्हा आपण प्लॅन करतो आहे त्याआधी काही औषधं चालू करण्याचं रेकमेंडेशन आहे, ज्याला प्रीनेटल व्हायटॅमिन्स असं म्हणतात. ह्याच्यामध्ये व्हिटॅमिन B9, B6, B12 ही औषधं अंतर्भूत आहेत आणि ही एक गोळी सर्वसाधारणपणे जेव्हा तुम्ही प्रेग्नन्सीचा विचार कराल त्या वेळेपासून घ्यावी असं मत आहे. हे व्हिटॅमिन घेण्याचं कारण हे आहे की प्रेग्नन्सी राहण्यासाठी त्याचा बेनिफिट आहे, पण मोर इम्पॉर्टंटली बाळामध्ये काही व्यंग होऊ नये, निर्माण होऊ नये, ज्याला न्यूरल ट्यूब डिफेक्ट्स म्हणतात इन पर्टिक्युलर, त्याची शक्यता खूप कमी व्हावी ह्याच्यासाठी ही विटॅमिन्स घेणं आवश्यक आहे. आयडियल सिच्युएशनमध्ये प्रेग्नन्सी राहण्याच्या 3 महिने आधी जर ही विटॅमिन घेत असू तर ह्या सगळ्या कॉम्प्लिकेशनची शक्यता खूप कमी असते. दुसरी गोष्ट, साधारण जर पाळी 28 ते 30 दिवसाची सायकल असेल तर पाळीचा 10वा दिवस तो 18वा दिवस हा जो आठवडा आहे त्यामध्ये ओव्ह्युलेशन किंवा एग रप्चर होण्याची किंवा अंड ओव्हरीमधून बाहेर येण्याची शक्यता सगळ्यात जास्त असते. त्यामुळे ह्या आठवड्यामध्ये जर रिलेशन्स किंवा संबंध आले, इंटरकोर्स झाला तर प्रेग्नन्सी राहण्याची शक्यता वाढते.
अर्थात हे गणित ज्या मुलींची पाळी रेग्युलर आहे त्यांच्यासाठीच लागू पडतं. ज्या मुलींची पाळीची सायकल अनियमित आहे किंवा त्यांची पाळीची सायकल 30 दिवसांपेक्षा जास्त आहे, ह्या कंडिशनमध्ये हे कॅल्क्युलेशन नेहमीच उपयोगी पडेल असं नाही. प्रेग्नन्सीसाठी ट्राय करतोय पण आम्हाला प्रेग्नन्सी राहत नाही असं खूप कपल्स येऊन क्लिनिकमध्ये सांगतात. हे सगळ्यांनी लक्षात घेणं खूप आवश्यक आहे की ज्या वेळेला सगळ्या कंडिशन्स नॉर्मल आहेत, म्हणजे तुमचे बेसलाईन ब्लड लेवल्स, काही जे टेस्ट आहेत ते नॉर्मल आहे, जनरली तुम्हाला कुठचे आजार नाहीत आणि हे दोन्ही दोघांबद्दल बोलते आहे, दोन्ही पार्टनर्सबद्दल, आणि साधारणपणे तुमचा इंटरकोर्स हा आठवड्यातनं 2 किंवा 3 वेळेला होतो आहे, ह्या जर कंडिशन्स असतील तर प्रेग्नन्सी राहण्यासाठी एक साधारण 5-6 महिन्याचा पिरियडसुद्धा लागू शकतो. Technically speaking, up to 1 year is the time that we can wait when everything is normal and you are planning for or trying for pregnancy. बदलत्या काळानुसार अगदी 1 वर्ष नाही तरी 6 महिने तरी आपण नक्कीच ट्राय करू शकतो. आणि ज्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित आहेत आणि 6 महिने ट्राय करूनसुद्धा प्रेग्नन्सी नाही राहिली तर मात्र डॉक्टरांकडे जाऊन काही बेसलाईन अजून टेस्ट करायचे आहेत का, काही दुसरी औषधं चालू करायची आहे का, ह्याबद्दल सल्ला नक्कीच घ्यावा. Thank you.